नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक आठ मुंबई या पेपरमध्ये जे जी केचे प्रश्न आलेले आहेत या प्रश्नाचे आपण संभाव्य उत्तर पाहणार आहोत. पहिला प्रश्न, ताम्हिणी हा घाट प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ए रायगड. ताम्हिणी हा घाट पुणे आणि माणगाव, माणगाव हे रायगडमध्ये आहे. ताम्हिणी हा घाट पुणे आणि रायगड या दोन जिल्ह्यांना जोडतो. पुढचा प्रश्न, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे सी सतरा सप्टेंबर. पुढचा प्रश्न, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर योग्य उत्तर आहे सी नारायण मेघाजी लोखंडे. पुढचा प्रश्न, महर्षी कर्वेंना महिला विद्यापीठांच्या स्थापनेमागे कोणत्या महिला विद्यापीठाची प्रेरणा होती? तर योग्य उत्तर आहे ए जपान विमेन्स युनिव्हर्सिटी. पुढचा प्रश्न पाचवा, वराड येथील सल्तनत रिकामी जागा या नावाने प्रसिद्ध होती. तर योग्य उत्तर आहे सी इमादशाही. बादिरशाही ही बिदर म्हणून ओळखल्या जात होती आणि आदिलशाही ही विजापूर म्हणून ओळखल्या जात होती. पुढचा प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील कोणत्या नद्या खचदरीतून वाहतात? तर योग्य उत्तर आहे बी तापी व पूर्णा नदी. पुढचा प्रश्न सातवा, रिकामी जागा हा महाराष्ट्राचा कांदळवन वृक्ष आहे. तर योग्य उत्तर आहे ए पांढरी चिंपी. पुढचा प्रश्न आठ, गडचिरोली जिल्ह्यातील रिकामी जागा या लोहखानी प्रसिद्ध आहे. तर योग्य उत्तर आहे ए भामरागड. पुढचा प्रश्न नऊ, ऑस्कर विजेती पहिली भारतीय महिला कोण? तर योग्य उत्तर आहे सी. पुढचा प्रश्न दहावा, क्रोचवध कादंबरी लेखक कोण? तर योग्य उत्तर आहे सी वि स खांडेकर. पुढचा प्रश्न अकरावा, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? तर योग्य उत्तर आहे ए जारूळ. जारूळ याला तांबण म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बारावा, रिकाम्या जागा पेशीमुळे प्रकाशाची तीव्रता समजते. तर योग्य उत्तर आहे डी. पुढचा प्रश्न तेरावा, बॅरोमीटर दाब कमी होणे हे कशाचे लक्षण आहे? तर योग्य उत्तर आहे ए पाऊस व वादळ. इथे चौदावा प्रश्न मराठी व्याकरणावर विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पंधरावा, कोवॅक्सिन ही कोरोनावरील पहिली भारतीय लस कोणत्या कंपनीने तयार केली? तर योग्य उत्तर आहे सी भारत बायोटेक. पुढचा प्रश्न सोळावा, नैसर्गिक प्रसूतीसाठी कोणते संप्रेरक लागते? तर योग्य उत्तर आहे बी ऑक्सिटॉसिन. पुढचा प्रश्न अठरावा, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवाव्या लागणाऱ्या किमान रोख राखीव निधी म्हणजेच? तर योग्य उत्तर आहे बी सी आर आर. प्रश्न क्रमांक बावीस, बुडापेस्ट ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर योग्य उत्तर आहे ए हंगेरी. तर जर्मनीची राजधानी बर्लिन, स्पेनची राजधानी माद्रिद आणि इटलीची राजधानी रोम. पुढचा प्रश्न तेवीसवा, युनिसेफ ही संस्था कोणाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे बी मुले. पुढचा प्रश्न चोवीसवा, मद्यपानामुळे रिकामी जागाचा अभाव होतो. तर योग्य उत्तर आहे डी अजीवनसत्वाच्या अभावामुळे.
पुढचा प्रश्न सदोतीसवा, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी येतो? तर योग्य उत्तर आहे डी एकवीस जून. पुढचा प्रश्न अडोतीस, ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये विनेश फोगाट ही भारतीय कुस्तीगीर सध्या चर्चेत आहे, तिचा वजन गट कोणता? तर योग्य उत्तर आहे बी पन्नास किलोग्राम. पुढचा प्रश्न अठ्ठेचाळीस, महाराष्ट्रात सातवाहन राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? तर योग्य उत्तर आहे ए प्रतिष्ठान. पुढचा प्रश्न एकोणपन्नास, जगातील सर्वात मोठा पात्र असणारी नदी कोणती? तर योग्य उत्तर आहे बी ॲमेझॉन. तर ना नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी आहे. ॲमेझॉन ही सर्वात मोठी नदी आहे. पुढचा प्रश्न चौपन्न, भंडारा जिल्ह्यातील रिकामी जागा येथे राष्ट्रीय संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. योग्य उत्तर आहे डी जवाहरनगर. पुढचा प्रश्न अठ्ठावन्न, मधुबनी चित्रशैली कोणत्या राज्याची विशेष चित्रशैली आहे? तर योग्य उत्तर आहे डी बिहार. पुढचा प्रश्न एकोणसाठ, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर कोण होते? तर योग्य उत्तर आहे सी बहिर्जी नाईक. पुढचा प्रश्न साठवा, सन दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर योग्य ए डॉक्टर प्रदीप महाजन. पुढचा प्रश्न एकसष्ट, खायच्या सोड्याची शास्त्रीय संज्ञा काय? तर योग्य उत्तर आहे बी सोडियम बायकार्बोनेट. पुढचा प्रश्न चौसष्ट, पुढीलपैकी कोणते केंद्रीय सशस्त्र पोलीस बल नाही? तर योग्य उत्तर आहे डी केंद्रीय अन्वेषण ब्युरो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी ॲपल कंपनीचे घोषवाक्य कोणते? तर योग्य उत्तर आहे D think different everything different. Gulmarg हे जम्मू काश्मीरमधील ठिकाण आहे, तर माउंट अबू हे राजस्थानमधील ठिकाण आहे. तर योग्य उत्तर आहे सी राजस्थान. पुढचा प्रश्न सत्तरवा, सूर्यग्रहण रिकामी जागा दिवशी होऊ शकते. तर योग्य उत्तर आहे ए अमावस्या. अमावस्याच्या दिवशी सूर्य हा चंद्र आणि पृथ्वीच्या मध्ये येतो, तेव्हा सूर्यग्रहण होते. पुढचा प्रश्न बहात्तर, मलेरियाग्रस्त व्यक्तीकडून दुसऱ्या निरोगी व्यक्तीकडे मलेरियाचा प्रसार करण्यास रिकामी जागाची महत्त्वाची भूमिका असते. तर योग्य उत्तर आहे डी ॲनाफिलेक्स डासांची मादी. ही मादी चावल्यामुळे या रोगांचा प्रसार होतो. पुढचा प्रश्न त्र्याऐंशीवा, कलम बावन्ननुसार रिकामी जागा हे भारताचे घटनात्मक प्रमुख आहे. तर योग्य उत्तर आहे सी राष्ट्रपती. राष्ट्रपती यांना भारताचे प्रथम नागरिक म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न चौऱ्याऐंशी, पेसा कायदा कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे बी पंचायत राज. पुढचा प्रश्न पंच्याऐंशी, खालीलपैकी बरोबर विधाने ओळखा. तर इथे आपल्याला बरोबर विधाने ओळखायला सांगितले आहे. तर इथे अ आणि ब मध्ये विधान दिलेले आहे आणि अ सुवर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार संविधानात मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला आहे आणि ब मूलभूत कर्तव्य फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहे. तर इथे दोन्ही पर्याय योग्य आहे. तर आपला योग्य उत्तर आहे ए अ व ब बरोबर.
पुढचा प्रश्न शहाऐंशीवा, गायीचे नाव व आढळस्थाने जोड्या लाव्यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. देवणी ही गाय धाराशिवला आढळते आणि धाराशिव हे उस्मानाबादचे जुने नाव आहे. अ साठी तीन पाहिजे पर्यायात, इथे अ साठी चार आहे म्हणून चुकला, इथे अ साठी तीन आहे येऊ शकते आणि इथे अ साठी एक आहे म्हणून चुकला आणि इथे अ साठी तीन आहे. इथे बी किंवा डी ऑप्शन राहू शकते. ब मध्ये डा तर ब साठी आपल्याला एक पाहिजे, तर इथे ब साठी चार आहे आणि इथे पण ब साठी चार आहे, म्हणून हा प्रश्न हॅशमध्ये जातो मित्रांनो. पुढचा प्रश्न सत्याऐंशी, खालीलपैकी कोणता जलाशय मुंबई शहराला पाणी पुरवठा करत नाही? तर योग्य उत्तर आहे डी शिवसागर. पुढचा प्रश्न एक्क्याण्णववा, कर्नाटकातील प्रसिद्ध लोकनृत्य प्रकार कोणता? तर योग्य उत्तर आहे बी यक्षगान. पुढचा प्रश्न शहाण्णवा, मानवी समता हे मासिक कोणी सुरू केले? तर योग्य उत्तर आहे बी धोंडो केशव कर्वे यांनी. तर बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण व दिग्दर्शन सुरू केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक व जनतापत्र सुरू केले. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जी केचे प्रश्न बघितलेत.